जिंका नवी कोरी बाईक rahata शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल rahata. मोबाईल क्रमांक 9762752222.
तर आपण सर्वांनी जो विश्वास टाकला, जे प्रेम दिलं, अतिशय अद्भुत अशी कथा आज जवळपास मी तर अजून एक गर्दी स्टेजवर मला दिसते येताना. आज सगळ्या कथेंचा मागच्या 3 दिवसाचा रेकॉर्ड तुटून 4 लाख लोक या ठिकाणी आलेले आहेत हे मला तुम्हाला सांगायचं. आणि उद्या आम्ही मोजायचं सोडून देणार आहे. उद्या काय होईल देवाला माहिती, पण शंकराची कृपा आमच्यावर आहे, आमच्या सगळ्या आयोजकांवर आहे. आणि मला परत एकदा आभार मानायचे आहेत राहत्या तालुक्याच्या, अहिल्यानगर जिल्ह्याच्या प्रत्येक माता भगिनीचे की त्यांनी ज्या विश्वासाने या कथेला उपस्थिती दर्शवली. तुम्ही काळजी करू नका, असेच आपल्या सनातन धर्माला पुढे घेऊन जाण्यासाठी, हिंदू धर्माला पुढे घेऊन जाण्यासाठी विखे पाटील परिवारावर परमेश्वराने टाकलेली जबाबदारी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करत राहू. आपला धर्म टिकला तर आपण आहोत, ही भूमिका आपली आहे आणि हीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. एकदा हात वरती करून सगळ्यांनी हात वरती करा, पाठीमागचे पण इकडचे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती महाराजांचा, सद्गुरु साईनाथ महाराज की, श्री शिवाय. धन्यवाद, धन्यवाद.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.